हे संजोग, उठ. अरे आठ वाजलेत, आठ. उठ आणि पाव घेऊन ये नाश्त्याला. नाश्ता कधी करणार? अरे उठ रे, उठ.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. त्यामुळे खरंच मला पडू दे.
उठ. सकाळचं लवकर उठायचं, बाहेर काय घडतंय ते बघायचं.
जे काही बाहेर घडतंय ते घडू दे. डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत, रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी भिक्षी उडू देत, विमानांना नडू देत.
अरे इतका पण आळशीपणा करू नकोस.
आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे.
परत जर असा आळसपणा केलास ना, तुला प्लास्टिकच्या थैलीत बांधून फेकून देल.
काय प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात.
पंखाच बंद करते मी आता, थांब.
अरे आई, पंखा फास्ट करायचा ह्या गरमीत का स्लो करायचा? काय यार?